पहिलं प्रेम. गावातला साधा मुलगा अमोल नेहमी शाळेत पहिला, पण मनात मात्र शांतपणे एक नाव धावत असे, सोनाली, सोनाली. रोज शाळेत येताना तिच्या केसावरून उडणारी वाऱ्याची झुळूक आणि तिचं हसणं पाहून अमोलचं मन हरवायचं. पण तो कधी धाडस करून बोलू शकला नाही. 10वीची परीक्षा झाली, निकाल लागला. अमोल पहिला आला, सोनाली दुसरी. आणि मग दोघं वेगवेगळ्या कॉलेजात गेले. वर्ष गेली. एके दिवशी गावात लग्नाची तयारी होती. अमोलही सुट्टीवर आला. बारातीत एक सुंदर मुलगी आली आणि ती होती सोनाली. ती म्हणाली, आपण कधी बोललो नाही, पण तुझी आठवण मात्र कधी सुटली नाही. दोघेही शांत झाले. त्या दिवशी ना कोणी प्रपोज केलं, ना वचन दिलं, पण डोळ्यांनी सांगितलं सगळं. कधी कधी पहिलं प्रेम हे शेवटपर्यंत मनातच राहतं. कधी कधी पहिलं प्रेम हे शेवटपर्यंत मनातच राहतं, पण त्याची आठवण आयुष्यभर ऊब देते. तर कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन कवितेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.